उन्हाचा तडाखा वाढला. राज्यात उन्हाचा तडाखा वाढला असून प्रत्येक जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उष्माघात कक्ष कार्यान्वित करण्याचे आदेश देण्यात आले. दरम्यान राज्यातील जळगाव, सोलापूर, धुळे यांसह अनेक जिल्ह्यांमध्ये तापमान 41 अंश सेल्सिअसच्या वर गेलंय. मार्च महिन्यात अशी स्थिती असून एप्रिल व मे महिन्यात तापमानात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. यासाठी प्रत्येक आरोग्य केंद्रात हवेशीर खोली, पुरेसा औषध साठा, कक्षात पंखे, कूलरची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. उष्माघाताने होणारे मृत्यू टाळण्यासाठी आरोग्य केंद्रामध्ये पुरेपूर उपाययोजना करण्यात आल्या आहेत. दुपारनंतर उन्हात जाणे टाळावे. सकाळी व संध्याकाळच्या कमी उन्हात कामे आटोपावी. सातत्याने पाणी पित राहावे. गॉगल, छत्री, टोपी घालावी किंवा पांढऱ्या सुती रुमालाने डोके झाकावे. काळे व भडक रंगाचे कपडे वापरू नये. तसेच सैल व पांढऱ्या रंगाचे कपडे घालावेत. आरोग्यास अपायकारक असलेले शीतपेय शक्यतो टाळावेत. त्यापेक्षा लिंबू पाणी, ताक, मठ्ठा, चिंचेचे पन्हे, कैरी पन्हे इत्यादींचा वापर करावा. उष्माघाताची लक्षणे: शरीरास घाम सुटणे, तहान लागणे, शरीर शुष्क होणे, चक्कर येणे, उलटी मळमळ होणे, थकवा येणे, ताप येणे, त्वचा कोरडी पडणे, शरीराचं तापमान वाढणे तसेच पोटात कळा येणे, शरीरातील पाणी कमी होणे, पाय दुखणे, डोके दुखणे, निरुत्साही वाटणे अशी लक्षणे दिसल्यास ताबडतोब डॉक्टरांना दाखवा असे आवाहन करण्यात आले.